आस्था आरोग्य केंद्राचे प्रमुख डॉक्टर खरा सरांसोबत आपण डायरेक्टली संवाद करणार आहोत. नेमकी त्यांच्याकडनं सर्व पेशंटची आपण आता माहिती घेणार आहोत. थोड्या फक्त पाच मिनिटामध्ये आम्ही तिथे जाणार आहे. लवकरच हे आस्था आरोग्य केंद्र त्या ठिकाणी आपण बोर्ड बघू शकतात. लासूर स्टेशन, भानवाडी रोड, महावीर नगर या परिसरात आहे. नक्की आपले जर पेशंट असेल तर नक्की या ठिकाणी घेऊन यायचे. चला तर आपण डायरेक्टली डॉक्टर खरात आहे डॉक्टर खरात सरांचं ऑफिस, आपण डायरेक्ट आता थेट त्यांची संवाद करूया. नमस्कार, मी विनोद बागुल. आज मराठवाड्यामध्ये मराठवाड्यातल्या औरंगाबाद जिल्ह्यातून लासूर स्टेशन, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद, आस्था आरोग्य केंद्र चे मेन प्रमुख डॉक्टर खरात सरासोबत आपण संवाद करणार आहोत. सर नमस्कार. सर
नमस्कार, मी डॉक्टर विजय खरात, आस्था आरोग्य केंद्र हे लासूर स्टेशन येथे असून मी वातविकारांवर, विविध आजार जे वातविकारांवर होतात, उदाहरणार्थ पॅरालिसिस, अर्धांगवात, मणक्याचे आजार, गुडघेदुखी, कंबरदुखी, जे पण वात वातविकार आहेत त्याच्यावर इथे आस्था आरोग्य केंद्रामध्ये उपचार केले जातात, ते पण मल्टीथेरपीद्वारे. मल्टीथेरपी म्हणजे हा असा प्रकार आहे की यामध्ये ॲलोपॅथी, आयुर्वेद, ॲक्युपंक्चर, पंचकर्म, फिजिओथेरपी अशा विविध उपचार पद्धतीने पेशंटला हंड्रेड पर्सेंट क्युअर कसं करणं यावर आम्ही रिसर्च करून असे अशी आरोग्य सुविधा इथे उपलब्ध करून.